बोला श्री गजानन महाराज की जय. सद्गुरु तू शेगावीचा लाविलास छंद, सद्गुरु तू शेगावीचा लाविलास छंद, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध. सद्गुरु तू शेगावीचा लाविलास छंद, सद्गुरु तू शेगावीचा लाविलास छंद, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध. गजानन शेगाविया तुझ्या समाधीत, डोळियाला दिसते देवा रूप तुझे नीट. गजानन शेगाविया तुझ्या समाधीत, डोळियाला दिसते देवा रूप तुझे नीट. मन होई आनंदित होई देवा धुंद, मन होई आनंदित होई देवा धुंद, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध. विठ्ठलाचा शंकराचा तुझा अवतार, जगावरी मोठा आहे तुझा अधिकार. विठ्ठलाचा शंकराचा तुझा अवतार, जगावरी मोठा आहे तुझा अधिकार. देई मला वारंवार भक्तीचा आनंद, देई मला वारंवार भक्तीचा आनंद, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध. तुझ्या चरणाची धूळ लावितो कपाळी, मनोभावे आळवितो सांज अन सकाळी. तुझ्या चरणाची धूळ लावितो कपाळी, मनोभावे आळवितो सांज अन सकाळी. भक्ती माझी साधी भोळी नाही देवा बंध, भक्ती माझी साधी भोळी नाही देवा बंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध.
शेगाव हे देवा माझे आहे श्रद्धास्थान, तुझी भक्ती आजन्म केली परिधान. शेगाव हे देवा माझे आहे श्रद्धास्थान, तुझी भक्ती मी आजन्म केली परिधान. जन्मभर सांभाळीन ऋण आणि बंध, जन्मभर सांभाळीन ऋण आणि बंध. फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध. सद्गुरु तू शेगावीचा लाविलास छंद, सद्गुरु तू शेगावीचा लाविलास छंद. फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, फुलापरी पसरे तुझिया कीर्तीचा सुगंध, कीर्तीचा सुगंध, कीर्तीचा सुगंध.